नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक जून मधील तपास कथा, अंधश्रद्धेचा बळी. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिंपरी येथील मौजे दरूर गाव. सकाळची वेळ होती. 60च्या आसपास वय असणारे महिपती घराजवळच्या पानाच्या ठेल्यापाशी उभे होते. त्याचवेळी त्यांचा भाचा जितेंद्र त्यांच्या समोर आला. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव काहीतरी वेगळेच होते. त्याचे डोळे जणू आग ओकत होते. त्याने चाकू बाहेर काढला. एक जीवघेणी किंकाळी आसमंत भेदून गेली. थोड्या वेळाने गोंडपिंपरी पोलीस ठाण्यातला फोन खणाणला. त्यावेळी गावच्या पोलीस पाटलांनी पोलिसांना गावात एक मॅटर झाला असल्याची बातमी दिली. माहिती ऐकून तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू हे पोलीस अंमलदार शामराव कोलगमकर यांच्यासह घटनास्थळाकडे रवाना झाले. दरम्यानच्या काळात रुग्णालयाच्या वाटेवरच महिपतरावांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. पोलिसांनी घटनास्थळाचा दोन पंचासमक्ष पंचनामा केला. घटनास्थळाची छायाचित्रेही घेण्यात आली. घटनास्थळावरून चाकू आणि रक्ताचे नमुने हस्तगत करण्यात आले. तसेच पोलिसांनी महिपती रावांचे कपडे वैद्यकीय तपासणीसाठी न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा यांच्याकडे पाठवल्या. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला गेला. त्यानंतर पोलिसांनी आजूबाजूच्या माणसांकडे घटनेसंदर्भात विचारपूस केली. त्यावेळी हे कृत्य त्यांचा नातेवाईक असलेल्या जितेंद्र नावाच्या व्यक्तीने केल्याने त्यांना कळले. घटनेतील प्रत्यक्ष साक्षीदारांचे CrPC 164 प्रमाणे जबाब नोंदवून घेतले. गुप्त बातमीदारांमार्फत पोलिसांना जितेंद्रचा ठाव ठिकाणा समजला. पोलिसांनी त्याला शिताफीने ताब्यात घेतले. त्याला घेऊन पोलिसांची जीप गोंडपिंपरी पोलीस ठाण्याच्या आवारात आली. पोलिसांनी त्याचे कपडे जप्त करून न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेकडे पाठवले. जितेंद्र, बोल आता, का मारलंस तू तुझ्या मावशीच्या मिस्टरांना? पोलिसांच्या या प्रश्नाचा जितेंद्रवर कोणताही परिणाम झाला नाही. साहेब म्हणाले, अरे बोल, हे बघ, तुला चाकू भोसकताना काही जणांनी बघितलं आहे, त्यामुळे तू यातून सही सलामत बाहेर पडू शकणार नाही हे तर नक्की. अखेर जितेंद्रने सांगायला सुरुवात केली. त्याच्या म्हणण्यानुसार त्याची बायको सुमन हिच्या मृत्यूला महिपती राऊत जबाबदार होते. तो पुढे बोलू लागला, सुमनला कॅन्सर झाला होता. आम्ही आमच्याकडून सगळे उपचार करत होतो. हळूहळू ती बाहेर पडतही होती. पण हा बाबा तिला बघायला, तिची विचारपूस करायला म्हणून आला आणि त्याने डाव साधला. नक्की जादूटोणा केला असणार. तो येऊन गेल्यावर सुमनचं वागणं बोलणं बदलूनच गेलं एकदम. बारीक आवाजात कुठले कुठले मंत्र पुटपुटायची, कधीही अंघोळ काय करायची. पुरती वश झाली होती त्याला. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. सुमन मला सोडून गेली कायमची. तेव्हाच ठरवलं याचा बदला घ्यायचा. ज्या माणसाच्या जादू टोण्यामुळे माझी सुमन मला सोडून गेली त्याला ढगात पाठवून याचा बदला घ्यायचा म्हणून. आणि त्या दिवशी मला संधी मिळाली. पानाच्या ठेल्याकडे माझं लक्ष गेलं तर हा बाबा तिथेच उभा.
गेलो, घरात चाकू घेतला, गेलो त्याच्या समोर आणि मारलं त्याला. मात्र जितेंद्रने महिपती रावांना अशी विचित्र गोष्ट करताना प्रत्यक्ष पाहिलेले नव्हते. त्याच्या म्हणण्यानुसार सुमनवर महिपतरावांनी जादू टोना केल्याचा संशय त्याच्या मनात होता आणि त्यातूनच हा अंधश्रद्धेचा बळी ठरला. थोड्या दिवसांनी न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेकडून अहवाल आला. या अहवालानुसार घटनास्थळी हस्तगत केलेल्या चाकूवर असलेले रक्ताचे डाग, जितेंद्रच्या जप्त केलेल्या कपड्यांवरील रक्ताचे डाग हे महिपतरावांच्या रक्ताशी साधर्म्य साधणारे होते. पोलिसांनी जितेंद्र विरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. समोर आलेले साक्षी पुरावे तसेच दोन्ही बाजू ऐकून घेत माननीय न्यायालयाने जितेंद्रला भारतीय दंडविधान कलम 302 प्रमाणे दोषी ठरवून आजीवन सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. सदर प्रकरणाचा तपास चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिंपरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, प्रेमदास चव्हाण, पोलीस अंमलदार शामराव कुलगमकर व विलास कोवे यांनी अतिशय तत्परतेने व चपळाईने पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.